नमस्कार मंडळी, 25 फेब्रुवारी 2024 झालेल्या मंत्रिमंडळातील महत्त्वाचे निर्णय काय आहेत? धान उत्पादनासाठी हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित प्रोत्साहनपर रक्कम देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे खरीप हंगामातील 16,000 कोटी रुपये खर्च येणार आहे. धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवास शाळेमध्ये शिक्षण देण्यासाठी विद्यार्थी संख्येत वाढ करण्याचा निर्णय, 55,000 विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यात येईल. ही संख्या वाढून आता दरवर्षी 10,000पर्यंत विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यात येणार आहे. यासाठी येणाऱ्या 114 कोटी 45 लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील धामोड येथील सह्याद्री सहकारी साखर कारखाना बंधारा वापरा हस्तांतरित करण्या तत्वावर 25 वर्षाकरिता चालवण्यास देण्याचा निर्णय झालेला आहे. जुने ट्रान्सफर रोहित्र बदलण्यासाठी निरंतर वीज सेवा सुरू राहण्यास मान्यता देण्यात आली. त्यासाठी 16,000 कोटी रुपये खर्च लागणार आहे. ट्रान्सफरच्या ऑइल बदलण्यासाठी देखील 340 कोटीस मान्यता मिळालेली आहे. राज्यातील सर्व निवासी डॉक्टरांच्या वित्तवेतनात 10,000 रुपयाचा ठोक वाढ करण्याचा निर्णय महत्त्वाकांक्षी झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या 7,600 हेडा शेतमालाच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून मदत करण्याचा निर्णय, यासाठी 15,048 लाख रुपये मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या सुधारित तरतुदीनुसार दिव्यांग जिल्हा समन्वयक, विशेष तज्ज्ञ शिक्षक व विशेष शिक्षकांना वाहतूक भत्ता लागू करण्याचा निर्णय झालेला आहे. या निर्णयाचा लाभ 216 शिक्षकांना मिळणार आहे. नागपूर येथील विभागीय क्रीडा संकुलाच्या बालेवाडीप्रमाणे राष्ट्रीय दर्जाचे उभारण्यास मान्यता देण्यात आली. क्रीडा उभारणीच्या संकुलासाठी 51 कोटी 20 लाख रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींना दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयाचा दावा दाखल करण्यासाठी भराव्या लागणाऱ्या कोर्ट फीमधून कायम सूट देण्याचा निर्णय झालेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय सुद्धा झालेला आहे. राज्यात यापूर्वी जाहीर केलेल्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023-28मध्ये सुरू लादण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. यावर वीज अनुदान व सौर अनुदानाच्या बाबतीतही तरतूद करण्याची सुधारणा करण्यात येणार आहे. राज्यात लघु उद्योग संकुल व्यवस्थापनाकरिता अनुदान देण्याच्या योजनेस मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. या योजनेनुसार राज्यात नवीन खाजगी वस्त्रोद्योग व्यवसाय उभारण्यास प्रोत्साहन देऊन महाराष्ट्र राज्य तसेच इतर राज्यातील खाजगी संस्थांकडून 1,800 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष 36,000ची रोजगार निर्मिती बनणार आहे.
PM E बस सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे शासनाने देशातील 159 शहरामध्ये लागू केली असून समाविष्ट असलेल्या नवी दिल्ली, मुंबई, पिंपरी चिंचवड ही शहरे वगळून राज्यातील 26 महानगरपालिकेमध्ये याला मान्यता देण्यात आली. हे होतं आजचं मंत्रिमंडळाच्या बैठकीतील प्रमुख मुद्दे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.